खरं म्हणजे राहुल गांधीमध्ये जर हिंमत असेल तर निवडणूक आयोगानं जे आव्हान त्यांना केलेलं आहे की तुम्ही ॲफिडेविट द्या आणि तुमचे पुरावे द्या, आम्ही त्याचा सोक्षमोक्ष लावू. पण ज्या अर्थी राहुल गांधी ॲफिडेविट द्यायला घाबरलेत किंवा त्या ठिकाणी ते ॲफिडेविट देऊ शकत नाही, याचा अर्थ त्यांचे सगळे आरोप हे तथ्यहीन आहेत आणि खोटे आहेत. यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशी एक कल्पना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मांडली होती की आपल्या जिल्ह्यातले अनेक कीर्तनकार की ते सातत्यानं आपल्याला आशीर्वाद देतात, समाजामध्ये गावागावामध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, आपला हिंदू धर्म हिंदू संस्कृतीची शिकवण लोकांना सांगतात आणि म्हणून अशा लोकांचासुद्धा एकदा सन्मान, गौरव आणि सत्कार त्या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून सचिन जाधव मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील जेवढेही कीर्तनकार आहेत त्या सर्व कीर्तनकाराचा सन्मान आणि गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एक प्रकारची त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. अरे हा प्रश्न मी आतापर्यंत माझ्या आयुष्यात शंभर वेळा तुमच्या लोकांकडून ऐकला. दर आठ दिवसानं हे लोक पुंगी सोडत राहतात की आठ दिवसानं धनुष्यबाण जाणार, नऊ दिवसानं शिवसेनेचं नाव जाणार आणि त्याचे उत्तर आम्ही प्रत्येक वेळेस देत बसायचे का? आतापर्यंत शंभर वेळा मी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. धनुष्यबाण हा बाळासाहेबांनी निर्माण केलेली निशाणी आहे. शिवसेना हा शब्द बाळासाहेबांनी त्या ठिकाणी दिलेला शब्द आहे आणि हा स्वाभिमानी लोकांजवळ शोभतो. दिल्लीला जाऊन लाचारी पत्करणाऱ्या सहाव्या सातव्या लाईन पंक्तीमध्ये बसणाऱ्या लोकांकडे तो शोभत नाही. हे बघा, या ठिकाणी आरोप प्रत्येकावर केल्या जातात आणि आपलं संविधान, आपला कायदासुद्धा सांगतो की जोपर्यंत कोणावर आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला आरोपीसुद्धा म्हणता येत. आणि म्हणून त्यांनी जे काही खोटे नाटे आरोप केलेले असतील त्याची चौकशी होईल, त्यात तथ्य असलं तर त्यांना आंदोलन करायची गरज नाही. आमचे फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे त्यांच्यावर ॲक्शन घेतील. हे बघा, हे सगळे फंडे मागच्या वेळेसही आता ओबीसीचं राजकारण शरद पवार करतात. मागच्या वेळेस मराठा आंदोलन झालं त्याच्या मागेही शरद पवारच होते असं सर्व लोक म्हणत होते. म्हणजे हे लोक काय बोलतात काय करतात हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे. कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि महायुतीवर, महायुतीच्या कामावर त्यांचा विश्वास आहे. खरं म्हणजे राहुल गांधीमध्ये जर हिंमत असेल तर निवडणूक आयोगानं जे आव्हान त्यांना केलेलं आहे की तुम्ही ॲफिडेविट द्या आणि तुमचे पुरावे द्या, आम्ही त्याचा सोक्षमोक्ष लावू. पण ज्या अर्थी राहुल गांधी ॲफिडेविट द्यायला घाबरलेत किंवा त्या ठिकाणी ते ॲफिडेविट देऊ शकत नाही, याचा अर्थ त्यांचे सगळे आरोप हे तथ्यहीन आहेत आणि खोटे आहेत.